राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या पंचवार्षिक पदाधिकारी निवडणुकीत निवडून आलेल्या परिवर्तन पॅनलच्या विजयी उमेदवारांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला.
राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या जिल्हा शाखेच्या सन 2024-2029 या पंचवार्षिक कालावधीसाठी पदाधिकारी निवडणुकीत निवडून आलेल्या परिवर्तन पॅनलच्या विजयी उमेदवारांचा सत्कार सोहळा जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी राज्य सरचिटणीस विश्वास काटकर यांच्या हस्ते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष राजीव साळुंखे, सरचिटणीस अमृत कोकाटे, कार्याध्यक्ष गजानन गायकवाड, उपाध्यक्षपदाचे मंजुनाथ गायकवाड, महबूब जमादार, खंडू भोसले, नरेश बोनाकृती, कोषाध्यक्ष आणि सहसचिव पदाचे दीपक पुजारी, नितीन कसबे या नूतन पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, फेटा आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख सुरेश सरतापे, पुणे प्रदेश उपाध्यक्ष मारुती शिंदे, महसूल कर्मचारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंतनू गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक शंतनू गायकवाड यांनी केलं. या प्रसंगी संघटनेचे निमंत्रक अशोक इंदापुरे यांनी अध्यक्षीय भाषण केलं.
संघटनेला आर्थिक पाठबळ असल्याशिवाय आंदोलन पुढे रेटता येत नाही, म्हणून आमच्या शंतनू गायकवाडने त्या ठिकाणी आंदोलनस्थळी अपील केलं की आता आपल्याला हे आंदोलन किती दिवस चालेल माहीत नाही, परंतु आंदोलनात कुणीही माघार घेऊ नये. अगदी चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांचा जर काही त्याचा आर्थिक प्रश्न असेल तर ते सुद्धा सोडवण्याची ताकद संघटनेमध्ये असली पाहिजे. या भावनेतून त्यांनी आर्थिक मदतीसाठी अपील केलं. अनेक व्यक्तींनी, अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी, अनेक निमसरकारी कर्मचाऱ्यांनी, काही रिटायर्ड लोकांनी उत्स्फूर्तपणे आपल्याला त्यावेळेला त्या ठिकाणी देणग्या जाहीर केल्या. पण विशेष म्हणजे नरसिंह आडम मास्तरांनी त्या ठिकाणी सभेमध्ये सांगितलं, मी माझ्या व्यक्तिगत पेन्शनमधून मी या संघटनेला 1 लाख रुपयाची देणगी देतो. आणि ती सांगत असताना त्यांनी पार्श्वभूमी सांगितली की मी ज्या वेळेला विधानसभेमध्ये तीनदा प्रतिनिधित्व केलं, पहिल्या विधानसभेच्या निवडणुकीत, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा या सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांनी मला भरघोस मताने मला विधानसभेमध्ये पाठवून दिलं आणि कामगारांच्या प्रश्नावरती मला त्या ठिकाणी बोलायची संधी दिली. ही माझी कृतज्ञता आहे.
यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी मार्गदर्शनपर भाषण केलं. नूतन सरचिटणीस अमृत कोकाटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला जीवन क्षीरसागर, प्रकाश जाधव, विलास कोले, दिनेश बनसोडे, विरूपाक्ष घेरडे, विजय पोटफोडे, मारेप्पा फंदिलोलू, चंद्रकांत चलवादी, रघुनाथ बनसोडे, आशा वाघमोडे, सागर वाघमोडे, ज्ञानेश्वर जोशी, शंकर जाधव, जगन्नाथ ढगे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी विनायक पाटील, देविदास शिंदे, अभय गायकवाड, अरुण राजगुरू, संजय काखंडकी, प्रभा रोट्टे, कीर्ती कोसके, विष्णू गायकवाड, संतोष दीक्षित, विठ्ठल गुरव, महेश बनसोडे आदींनी परिश्रम घेतले.